आदि तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 11 जानेवारीला आलेला आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि या दिवशी अमावस्या देखील आलेली आहे. तर घरात या ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहे मूठभर धने, अखंड लक्ष्मी प्राप्त होईल आणि दारिद्र्य दूर होईल, घराची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिलं देखील विसरू नका. तर बऱ्याच जणांना असा देखील प्रश्न पडलेला आहे आणि बऱ्याच जणांनी चौथ्याच गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारचे उद्यापन देखील केलेले आहे आणि ज्यांनी उद्यापन केलेले नाही त्यांनी मार्गशीर्ष गुरुवारच्या शेवटच्या गुरुवारी म्हणजे अमावस्या आलेली आहे, त्यामुळे बऱ्याच जणांनी चौथ्या गुरुवारीच उद्यापन केलेले आहे. पण आपण बघा लक्ष्मीपूजन हे अमावस्याच्या दिवशीच करत असतो, तर हा खूप चांगला योग आलेला आहे. तर ज्यांनी कोणी उद्यापन केलेले नसेल तर त्यांनी पाचव्या गुरुवारी मार्गशीर्ष गुरुवारी हे उद्यापन करायचं आहे. आणि ज्यांना कुणाला मासिक धर्म जर आलेला असेल त्यावेळेस तर त्यांनी इतर कोणाकडून पूजा मांडून तुम्ही हे उद्यापन करून घ्यायचं आहे. तर 11 जानेवारी हा मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आणि अमावस्या आलेली आहे. आपण अमावस्याच्या दिवशी देखील माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अनेक उपाय करत असतो. तर आपल्याला आपल्या घरात या ठिकाणी ठेवायचे आहे हे मूठभर धने, अखंड लक्ष्मी प्राप्त होईल, दारिद्र्य दूर होईल आणि घराची भरभराट होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, आपल्याला एक वाटी भरून आपण जे मसाल्यामध्ये धने वापरतो ते धने घ्यायचे आहे. ते धने चांगले असावे, कीड लागलेले किंवा खराब झालेले, जाळी झालेले नसावे, असे वाटी भरून चांगले धने घ्यायचे आहे. आणि ती वाटी भरून धने घेतल्यानंतर आपण आसन घेऊन देवासमोर ते आसन टाकून त्यावर आपण बसायचं आहे आणि ती धन्याची वाटी देखील घ्यायची आहे. आणि आपण काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो किंवा तुमच्याकडं नसेल तर तुमच्या कुलदेवीचा जो टाक आहे त्यावरून 3 वेळेस ती ओवाळून घ्यायचं आहे. आणि ते ओवाळून घेतल्यानंतर ती वाटी आपण खाली ठेवायची आहे. आणि खाली ठेवल्यानंतर आपण श्रीसूक्त, महालक्ष्मी अष्टकम जी होईल तेवढी सेवा आपण करायची आहे. आणि ती सेवा करत असताना आपण ती धन्याची वाटी खालीच ठेवायची आहे. आणि किंवा तुम्ही थोडेसे धने किंवा ती वाटी उजव्या हातामध्ये घेऊन तुम्ही ते महालक्ष्मी अष्टकम श्रीसूक्ताचं पठण करायचं आहे आणि लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे, आमच्या घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, घराचे दारिद्र्य दूर होऊ दे, घराची भरभराट होऊ दे, अशी आपण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपण ती वाटी हे सर्व झाल्यानंतर खाली ठेवायचे आहे. आणि खाली ठेवल्यानंतर काय करायचं आहे बघा, आपल्याला त्यातले थोडेसे धने घ्यायचे आहे आणि ते धने घेऊन आपल्याला हे धने एका हातामध्ये उजव्या हातात घ्यायचे आहे आणि काय करायचं आहे, आपल्या घरात जे कर्ता पुरुष आहे किंवा पैसे कमवून आणणारे आहे, मुलं असो मुली असो किंवा मोठे व्यक्ती असून त्यांच्यावरून आपण हे 3 वेळेस उतरवून घ्यायचं आहे. आणि उतरवून घेतलेले धने आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्या पंतीमध्ये ते धने टाकायचे आहे आणि त्यावर आपल्याला भीमसेन कापूर ठेवून जाळायचा आहे. तर तुमच्याकडे भीमसेन कापूर नसेल तर तुम्ही इतर कोणताही जो कापूर वापरता तो कापूर ठेवून तुम्ही जाळायचा आहे. आणि ते जाळल्यानंतर आपण काय करायचं आहे, ते जाळल्यानंतर आपण ते राखेमध्ये पाणी टाकून इतर झाडांना टाकायचे आहे. आणि आपण ज्यावेळेस हा उपाय करणार आहोत त्या अगोदर आपण ज्यावेळेस आसनावर बसणार आहोत त्यावेळेस आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर त्या दिवा प्रज्वलित करण्यासाठी तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घ्या, मातीची पंती घ्या, त्यामध्ये डबल वाट टाका, त्यामध्ये आपल्या लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला त्यामध्ये तुपाचा वापर करायचा आहे. तूप टाकून आपल्याला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. माता लक्ष्मीला भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे, त्यामुळे ती हळद त्यामध्ये टाकून आपण तो दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि मग हे मी तुम्हाला जे काही उपाय सांगितलेला आहे ती वाटी आपण आपल्या लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ते नसेल तर लक्ष्मीच्या टाकावरून उतरू हे 3 वेळेस ओवाळून घ्यायचं आहे आणि ती वाटी खाली ठेवून आपण किंवा आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन श्री सुक्त महालक्ष्मी अष्टकमचं आपण पठण करायचं आहे. आणि पठण झाल्यानंतर ती वाटी खाली ठेवायची आहे आणि आपल्या सांगितल्याप्रमाणे घरातल्या कर्ता पुरुषावरून आपण त्यामधले थोडेसे धने घेऊन 3 वेळेस ओवाळून उतरून आपण ते एखाद्या मातीची पंती आहे त्यामध्ये टाकून त्यामध्ये भीमसेन कापूर किंवा इतर कोणताही कापूर टाकून आपण ते जाळायचं आहे. आणि हे झाल्यानंतर आपण देवीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरामधले दारिद्र्य अलक्ष्मी दूर होऊ दे, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होऊ दे, घराची भरभराट होऊ दे अशी आपण प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती वाटी रात्रभर आपल्याला तिथेच ठेवायची आहे. आणि ती ठेवल्यानंतर जे ती धन्याची वाटी जी आहे ती आपल्याला आपल्या लक्ष्मी आपण जी पूजा मांडलेली आहे लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती त्यासमोर रात्रभर आपल्याला ठेवायचा आहे. तर दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तर शुक्रवार हा देखील माता लक्ष्मीला समर्पित आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी स्नान वगैरे केल्यानंतर आपण देवाची पूजा केल्यानंतर ती धन्याची वाटी घ्यायची आहे, एखादा लाल कपडा घ्यायचा आहे, त्यामधले थोडेसे किंवा निम्मे धने टाकून ती पोटली करून आपल्याला आपला जो मुख्य दरवाजा आहे त्याच्या उजव्या किंवा डाव्या साईडला जागा असेल तर तिथे बांधायचे आहे. कारण की लक्ष्मी ही नेहमी मुख्य प्रवेशद्वारातूनच प्रवेश करत असते, त्यामुळे तिथे ही पोटली आपल्याला बांधायची आहे. आणि आपल्याला अजून एक पोटली करायची आहे. लाल कपडा घेऊन त्यामध्ये त्यातले थोडेसे धने टाकून 1 रुपयाचं नाणं टाकून ही पोटली आपल्याला आपल्या देवघरामध्ये पूजा करायची आहे. तर देवघरामध्ये आपण दररोज देवपूजा केल्यानंतर धूपदीप धूप दीप अगरबत्ती ओवतो तसं सर्व आपण त्या पोटलीला ओवाळायचं आहे. असं केल्याने काय होतं तर अखंड लक्ष्मी आपल्या घरात राहते, दारिद्र्य दूर होते, घराची भरभराट होते आणि अलक्ष्मी आहे ती निघून जाते आणि लक्ष्मी कायमस्वरूपी आपल्या घरात वास करते. तुम्ही अशीच अजून एक पोटली करून, म्हणजे जी पोटली आपण देवघरामध्ये ठेवलेली आहे ती पोटली करून आपण आपल्या तिजोरीमध्ये देखील ठेवू शकतो. म्हणजे आपण जिथे पैसे ठेवतो त्या पैशाच्या डब्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये आपण ही पोटली करून ठेवू शकतो. दर अमावस्येला पौर्णिमेला आपण त्या पोटलीची पूजा करायची आहे, धूपदीप ओवाळायचा आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे आणि मग परत ती पोटली त्यात ठेवून द्यायची आहे. आणि आपला जर व्यवसाय असेल, बिझनेस असेल, त्यामधले जो आपला गल्ला असतो त्या गल्ल्यामध्ये देखील तुम्ही अशी एक पोटली ठेवू शकता. तर मार्गशीर्षच्या गुरुवारी, शेवटच्या गुरुवारी नक्कीच तुम्ही हे उपाय करायला विसरू नका. अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदेल, आपल्या घरामध्ये जे काही दारिद्र्य आहे, अलक्ष्मी आहे ती दूर होईल आणि आपल्या घराची भरभराट होईल. त्यासाठी आपल्याला नक्की हा धन्यांचा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आपल्या घरामध्ये कायमस्वरूपी वास करेल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन देखील दाबा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.